साहेब, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विकासाचा विडा उचलणारे, अरे आपण या ठिकाणी सत्तेच्या लोभापोटी पळणारे लोक पाहिले, पण आमदारकीला लात मारणारा एकच ठाण्या वाघ या ठिकाणी आपल्या समोर उभा आहे.
शस्त्र शस्त्र मंडित प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस महाराजा धीराजा योगीराजा श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
अख्ख्या देशावरचं कर्ज नील होऊन हा देश करमुक्त सुद्धा होऊ शकतो, इतकी ताकद त्या प्रॉपर्टीज मध्ये आहे. मुद्दा हा आहे की या संदर्भात मग का काही होत नाही? जर दोन हजार तेराचं तेराचं ऑडिट रिपोर्ट सांगताय, रिपोर्ट हे सांगताय, तर दोन हजार चोवीस पर्यंत मंडळी गप्प काय आहेत? का गप्प आहेत? एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे बोलतात, उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे बोलतात, शरद पवारांच्या विरुद्ध नरेंद्र मोदी बोलतात, नरेंद्र मोदींच्या विरुद्ध शरद पवार बोलतात, पण या शाहरुख खान सारख्या हरामखोरांबद्दल का कोणी बोलत नाही? हा माझा थेट सवाल आहे. जे प्रॉपर्टी घेऊन बसलेत आमच्या आणि भाडं देत नाहीत, हे यांचे कोण लागतात? या सगळ्याच राजकीय पक्षांचे कोण शिंदेसाठी मारली? काय धंदा आहे? इम्तियाज जलील मसिहा झाला होता मुसलमानांचा, अख्ख्या वक्फ बोर्डच्या जमिनी हाणल्या पठ्ठ्यांनी. कसलं काय घेऊन बसलाय? कोणाला कोणाची ताळमेळ नाहीये, कोणाशी कोणाला घेणं देणं नाहीये. आपले आपले खिसे भरतात आणि त्याच्यासाठी वाटेल तसे कॉम्प्रोमाइजेस हे लोक राजकारणामध्ये करतात. आणि ते जर राजकारणामध्ये कॉम्प्रोमाइज करत असतील आणि आपल्याला वेठीस धरत असतील तर आपण मूर्ख आहे का त्यांच्यासाठी काम करायला? माझा प्रश्न हा आहे, कशाबद्दल यांचं आम्ही काम करायचं? हे पाहिजे तसे ऍडजस्टमेंट करतात, पाहिजे तसे कॉम्प्रोमाइजेस करतात आणि आम्ही मात्र त्यांची जय म्हणायची, इतके दुधखुळे आम्ही आहोत का? हा प्रश्न आपल्याला स्वतःला विचारावा लागणार आहे. मित्र, मी जे विचारले की देशाच्या आर्थिक परिस्थितीच्या संदर्भात यांचं काय मत असू शकतं, तर यांचं कुठलंही मत त्याच्याबद्दल असू शकत नाही, कारण मुळातच त्यांचा अभ्यास नाहीये. त्यांना हे सगळं करायची गरज नाहीये. एक म्हणतो नारे तकबीर, दुसरा म्हणतो जय श्रीराम, तिसरा म्हणतो जय Maharashtra, आणि मतदान घ्यायचं आणि कोणी गुवाहाटीला जाते आणि कोणी राहुल गांधीच्या मांडीवर जाऊन बसते. हे धंदे सुरू आहेत या लोकांचे. काय सांगायचं तुम्हाला?
आणि अशा पद्धतीच्या लोकांना आपण मतदान करायला निघालोय. मित्र, मी एक पुस्तक घेऊन आलोय आज तुमच्यासाठी. Maharashtra महानगरपालिका अधिनियम हे पुस्तक आहे माझ्याकडे. जसं मी तुम्हाला इंटरनेटवरती Comptroller and Auditor General of India दोन हजार तेराचं वाचा असं म्हणालोय, ओपन चॅलेंज केलं की माझी सभा संपेपर्यंत एखाद्या तरी एमपीएससी युपीएससीच्या पोराने ते वाचून सांगावं की दादा तू खरं बोलतोय का खोटं बोलतोय. तसंच मी इथं एक पुस्तक आणलंय, याच्यामध्ये कलम एकशे छत्तीस काय म्हणतंय? मित्र, या ठिकाणी कलम एकशे छत्तीस Maharashtra राज्य महानगरपालिका अधिनियम काय म्हणते आपण वाचूया. पिण्याच्या पाण्याचे सार्वजनिक कारंजे इत्यादीतून पुरविलेल्या पाण्यावर कर न बसवणे. याच्यात पुढे काय म्हटलंय? शहरातील रहिवाशांना पाण्याचा निःशुल्क पुरवठा करण्यासाठी वापरण्यात येणारे व महानगरपालिकेमध्ये निहित असलेले कोणतेही पिण्याचे पाण्याचे कारंजे, टाकी, जलाशय, हौद, पंप, विहीर, वाहिनी, उभा नळ किंवा पाणी पुरवठ्याचे अन्य साधन यातील किंवा यातून मिळणाऱ्या पाण्याच्या वापरावर कोणत्याही प्रकारचा कर किंवा आकार बसवला जाता कामा नये किंवा त्याची मागणी केली जाता कामा नये. मित्र, मी सांगतोय का हे Maharashtra अधिनियम सांगतोय. म्हणजे जिथे जिथे महानगरपालिका ही टँकरद्वारे किंवा इतर अशा वेगवेगळ्या चॅनल्सद्वारे जे रेग्युलर वॉटर सप्लाय मध्ये येत नाही त्या माध्यमातून जर पाणी पुरवत असेल तर पाणीपट्टी घेतल्या जाऊ नये असं म्हटलेलं या पुस्तकामध्ये मी नाही म्हटलंय. पुन्हा वाचून दाखवतो, तुम्हाला खोटं वाटेल म्हणून पुस्तकच आणलंय सोबत. मित्र, शहरातील रहिवाशांना पाण्याचा निःशुल्क पुरवठा करण्यासाठी वापरण्यात येणारे म्हणजे काय, टँकर किंवा इतर अशा गोष्टी महानगरपालिकेमध्ये निहित असलेले कोणतेही पिण्याचे पाण्याचे कारंजे, टाकी, जलाशय, हौद, पंप, विहीर, वाहिनी, उभा नळ किंवा पाणी पुरवठ्याचे अन्य साधन यातील किंवा यातून मिळणाऱ्या पाण्याच्या वापरावर कोणत्याही प्रकारचा कर किंवा आकार बसवला जाता कामा नये किंवा त्याची मागणी केली जाता कामा नये, हे पुस्तक सांगतंय.
मित्र, हे पुस्तक या ठिकाणी असं सांगत असताना वस्तुस्थिती काय आहे? जिथं टँकरनी पाणी जातं तिथेही पाणीपट्टी आहे, आहे का नाहीये? जिथं टेम्पररी नळ बसवले तिथेही पाणीपट्टी आहे. मित्र, माझा प्रश्न आहे, हे जे खासदार बनू पाहतायत यांना Maharashtra अधिनियम कळतो का? हे लोकप्रतिनिधी व्हायला निघाले दिल्लीमध्ये. अरे दिल्लीचं जाऊ द्या, गल्लीतली तरी अक्कल तुम्हाला आहे का? आहे का तेवढी तरी अक्कल? आम्ही पुस्तक घेऊन सोबत फिरतो. मी नेहमी म्हणतो, जशी भगवद्गीता मुखोद्गत पाहिजे तसं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा मुखोद्गत पाहिजे, कायदे मुखोद्गत पाहिजेत. आज अख्ख्या शहराकडून बेकायदेशीररित्या पाणीपट्टी घेतली जाते, पण याच्यातलं कुत्रही बोलत नाही, न भुमरे बोलतो न खैरे बोलतो न इम्तियाज बोलतो की अशा पद्धतीने पाणीपट्टी घेता येत नाही, कारण मुळातच त्यांचा अभ्यास नाहीये. अभ्यास शून्य लोक येथे, कुठलाही अभ्यास नाही. आणि अभ्यास नसताना मतं मागायची, काय तर म्हणे मी या पक्षाचा आणि काय तर म्हणे मी त्या पक्षाचा आहे, काय तर म्हणे मी या जातीचा आहे आणि काय तर म्हणे मी त्या जातीचा आहे. अरे हा धंदा बंद झाला पाहिजे, कारण अभ्यास शून्य जर लोक तिकडे गेले तर काय होतं हे संभाजीनगरकर आज भोगतोय. पंधरा पंधरा दिवसाला पाणी नसताना पाणीपट्टी Maharashtra त सर्वात जास्त इथल्या घेतली जाते. काय धंदा लावलाय? का कोणी बोलत नाही? का भुमरे बोलत नाही? पालकमंत्री आहे जिल्ह्याचा, बोललं पाहिजे का नाही बोललं पाहिजे? इम्तियाज जलील खासदार आहे जिल्ह्याचा, बोललं पाहिजे का नाही बोललं पाहिजे? खैरे वीस वर्षापासून खासदार आहे, बोललं पाहिजे का नाही बोललं पाहिजे? एक टक्का काम नाही, एक टक्का कुठली भूमिका नाही, एक टक्का कुठला अभ्यास नाही. आणि उचलली जीभ लावली टाळ्याला आणि आम्हाला खासदार करा, कारण आमच्याकडे पैसे फार जास्त झाले, आमचा पक्ष असा आहे आणि आमचा पक्ष तसा आहे. अरे काय चाटायचं तुमच्या पक्षाला? काय देता काय तुम्ही जनतेला ते तरी सांगा. पंधरा पंधरा दिवस आम्हाला प्यायला पाणी नाहीये, तुमची बुद्धिभेद आमचा काय कामाचा? काय कामाचा तुमचा बुद्धिभेद आमच्या? असं आणि तसं आणि हे आणि ते आणि ह्याव आणि त्याव, तू इकडे ये तू तिकडे जा, काय चाटायचं इकडे ये आणि तिकडे जा करून. कारण जर तुला एवढी पण अक्कल नाही की Maharashtra राज्य महानगरपालिकेचा अधिनियम सांगतोय की पाणी पंतप्रधान करायला उद्धव ठाकरे निघालेले आहेत. म्हणून पहिला प्रश्न मला या ठिकाणी विचारावा असं वाटतो की दोनशे दहा लाख करोड रुपयाच्या देशावरती कर्ज आहे आणि उत्पन्न वाढत नाहीये, तर अशा ठिकाणी काय केलं पाहिजे? मित्र, मी पण एक उमेदवार आहे, म्हणून मला या ठिकाणी खुलासा करावा असं वाटतो की मी जर लोकसभेत गेलो तर Maharashtra राज्याच्या दोन हजार तेराच्या ऑडिट रिपोर्टमध्ये स्पष्टपणाने लिहिलेलं आहे की Maharashtra राज्य सरकारच्या अशा कितीतरी प्रॉपर्टी आहेत ज्या प्रॉपर्ट्या भाड्याने दिलेल्या आहेत, पण त्याचं भाडं घेतलं जात नाही. मित्र, स्पष्टपणाने नमूद केलंय कोणत्या कोणत्या त्या प्रॉपर्टी आहेत. शाहरुख खानचा मन्नत बंगला सुद्धा त्याच्यातली एक प्रॉपर्टी आहे. मुंबईचं ताज पॅलेस हॉटेल सुद्धा त्याच्यातली एक प्रॉपर्टी आहे. मित्र, एवढंच नाही, जे डब्ल्यू मॅरियट हॉटेल जुहूचं ते सुद्धा ती एक प्रॉपर्टी आहे. अरे मी नाही सांगत, हे Maharashtra राज्य सरकारचा दोन हजार तेराचा ऑडिट रिपोर्ट सांगतो जो इंटरनेटवर उपलब्ध आहे. माझं भाषण संपेपर्यंत इथे बरेच एमपीएससी युपीएससी करणारी पोरं आहेत, गुगलवरती सर्च करा आणि चेक करा की मी खरं बोलतोय का खोटं बोलतोय. लँड रिफॉर्म्स दोन हजार तेराचा रिपोर्ट गुगलवरती आहे. Controller and Auditor General of India जी एक ऑटोनॉमस बॉडी आहे, स्वायत्त संस्था आहे, सरकारांचं ऑडिट करणारी, तिचा रिपोर्ट दोन हजार तेराचा आता सध्या इंटरनेटवर उपलब्ध आहे, वाचा. मित्र, मुंबईमध्ये एक जमीन आहे जिथं घोड्यांची रेस चालते, तिला महालक्ष्मी रेस कोर्स म्हणतात. त्या महालक्ष्मी रेस कोर्स मध्ये किती जमीन शासनाची आहे माहिती आहे? दोनशे एकर. मित्र, दोनशे एकरला राज्य सरकार भाडं किती घेतं तर वर्षाला फक्त वीस लाख रुपये. मित्र, खेड्यात आपण जमीन ठोक्याने देतो. आजच्या ठोका कोरडवाहू जरी जमीन असली तरी किमान बारा ते पंधरा हजार रुपये. मुंबईच्या महालक्ष्मी रेसकोर्सचा ठोका फक्त दहा हजार रुपये. आणि म्हणून ऑडिट ऑब्जेक्शन निघाले की असं कसं. मित्र, ती एक प्रॉपर्टी अशी आहे जी दर वर्षाला Maharashtra सरकारला पंचेचाळीस हजार कोटी रुपये देऊ शकते. अशा पद्धतीच्या शेकडो प्रॉपर्ट्या. आणि मग यांना अशा पद्धतीचा अभ्यास नसेल तर हे लोकसभेमध्ये जाऊन नेमकं काय करणार आहेत? मित्र, आतापर्यंत त्यांनी काय केलं हे तर जाऊच द्या. भुमरे पालकमंत्री आहेत सध्या, पण शहरात पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. काय थुंकायचं त्या पालकमंत्री पदावर? काय करायचं त्या पालकमंत्री पदावर? चंद्रकांत खैरे वीस वर्षापासून खासदार होते, तरी सुद्धा शहराला पंधरा पंधरा दिवस पाणी नाही. तो बंडू ओक म्हणतोय की शिवसेना पडली तर फक्त पाण्यामुळे पडली. मी नाही म्हणत. इम्तियाज जलील पाच वर्षापासून खासदार आहे, तरी पाण्याचा थेंब घशाला मिळत नाही. हे जाऊ द्या, हे सगळं सोडून द्या, पण किमान इथून पुढे तरी काय बॉम्ब पाडणार विचारलं त्यांच्याकडे उत्तर काय आहे?
यांच्याकडे कुठलंही उत्तर नाहीये. साधा प्रश्न आहे, बेसिक प्रश्न आहे. देश दिवाळखोरीकडे चाललाय, अशा परिस्थितीमध्ये माझा खासदार तिकडे काय जाऊन बोलणार आहे उद्या? काय आहे याचं योगदान? काय करणार आहे हा? आणि जर हा काहीच करणार नसेल तर मी मूर्ख आहे का याला तिकडे पाठवायला? कोणीतरी मला सांगते म्हणून त्याला मी पाठवू का? आज पक्षाचं कोणाच्या कोणाला ताळमेळ असं करावं असं वाटतं की मी जर लोकसभेत गेलो तर Maharashtra राज्याच्या दोन हजार तेराच्या ऑडिट रिपोर्टमध्ये स्पष्टपणाने लिहिलेलं आहे की Maharashtra राज्य सरकारच्या अशा कितीतरी प्रॉपर्टी आहेत ज्या प्रॉपर्ट्या भाड्याने दिलेल्या आहेत, पण त्याचं भाडं घेतलं जात नाही. मित्र, स्पष्टपणाने नमूद केलंय कोणत्या कोणत्या त्या प्रॉपर्टी आहेत. शाहरुख खानचा मन्नत बंगला सुद्धा त्याच्यातली एक प्रॉपर्टी आहे. मुंबईचं ताज पॅलेस हॉटेल सुद्धा त्याच्यातली एक प्रॉपर्टी आहे. मित्र, एवढंच नाही, जे डब्ल्यू ए मॅरियट हॉटेल जुहूचं ते सुद्धा ती एक प्रॉपर्टी आहे. आणि हे मी नाही सांगत, हे Maharashtra राज्य सरकारचा दोन हजार तेराचा ऑडिट रिपोर्ट सांगतो, जो इंटरनेटवर उपलब्ध आहे. माझं भाषण संपेपर्यंत इथे बरेच एमपीएससी युपीएससी करणारी पोरं आहेत, गुगलवरती सर्च करा आणि चेक करा की मी खरं बोलतोय का खोटं बोलतोय. लँड रिफॉर्म्स दोन हजार तेराचा रिपोर्ट गुगलवरती आहे. Controller and Auditor General of India, जी एक ऑटोनॉमस बॉडी आहे, स्वायत्त संस्था आहे, सरकारांचं ऑडिट करणारी, तिचा रिपोर्ट दोन हजार तेराचा आता सध्या इंटरनेटवर उपलब्ध आहे, वाचा. मित्र, मुंबईमध्ये एक जमीन आहे जिथं घोड्यांची रेस चालते, तिला महालक्ष्मी रेस कोर्स म्हणतात. त्या महालक्ष्मी रेस कोर्स मध्ये किती जमीन शासनाची आहे माहितीये? दोनशे एकर. मित्र, दोनशे एकरला राज्य सरकार भाडं किती घेतं? तर वर्षाला फक्त वीस लाख रुपये. मित्र, खेड्यात आपण जमीन ठोक्याने देतो. आजच्या ठोका कोरडवाहू जरी जमीन असली तरी किमान बारा ते पंधरा हजार रुपये. मुंबईच्या महालक्ष्मी रेसकोर्सचा ठोका फक्त दहा हजार रुपये. आणि म्हणून ऑडिट ऑब्जेक्शन निघाले की असं कसं? मित्र, ती एक प्रॉपर्टी अशी आहे. सर्वात पहिला प्रश्न, या देशामध्ये दोनशे दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज झाले.
तेवढं उत्पन्न वाढ नाही. एकीकडे कर्ज वाढ जास्त आहे, उत्पन्न वाढ कमी आहे, म्हणून कर्ज दिवाळखोरीकडे आपल्याला घेऊन चाललंय, देश दिवाळखोरीकडे चाललाय. अशा या दिवाळखोरीकडे चाललेल्या देशासाठी आपले जे काही उमेदवार या ठिकाणी उभे आहेत यांच्याकडे काय उत्तर आहे? भुमरेंकडे काय उत्तर आहे? खैरेंकडे काय उत्तर आहे? जलीलांकडे काय उत्तर आहे? अफसर खानकडे काय उत्तर आहे? किंवा कोणत्याही उमेदवाराकडे काय उत्तर आहे? कारण जोपर्यंत ते उत्तर नाही मिळणार तोपर्यंत या देशावरच्या कर्जाच्या अनुषंगाने जी दिवाळखोरी यायच्या पाठीमागे आहे तिच्यावरती उत्तर कसं सापडणार? कारण हे आपले प्रतिनिधी मधून तिथे जाऊ पाहताय, तिथं गेल्याच्या नंतर हा प्रश्न उपस्थित होणार आणि झाल्याच्या नंतर देशाचे भवितव्य तिथे ठरणार असल्यामुळे ह्यांनी जर का तिथे व्यवस्थितपणे भाषण नाही केलं तर मग आपल्या देशाचं काय होणार आणि आपल्या देशाचं जर वाटोळं झालं तर आपलं काय होणार आहे? म्हणून पहिला प्रश्न मला या ठिकाणी विचारावा असं वाटतो की दोनशे दहा लाख करोड रुपयाच्या देशावरती कर्ज आहे आणि उत्पन्न वाढत नाहीये, तर अशा ठिकाणी काय केलं पाहिजे?